नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, काल जे आहे महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाचा जो आहे संपूर्णपणे विस्तार झालेला आहे. जी प्रमुख खाते आहेत ते अनेक प्रमुख नेत्यांकडे देण्यात आलेले आहेत. नवीन मंत्रिमंडळ तयार झालेलं आहे आणि या नवीन मंत्रिमंडळामध्ये कोणकोणते खाते कोणकोणत्या मंत्र्यांकडे देण्यात आलेले आहेत, काय त्यांची नावे आहेत, ही संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये इनडेप्थ माहिती घेणार आहोत. आणि तसेच हे जे संपूर्ण प्रमुख खाते आहेत किंवा त्या खात्यांची प्रमुख आहेत मंत्री वगैरे, तर ते तुम्हाला तुमच्या येणाऱ्या सरळ सेवा भरती व तसेच इतर भरतींसाठी देखील ते तुम्हाला महत्त्वपूर्ण असणार आहेत, कारण का यावर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न हमखास विचारला जाणारा असतो. त्यामुळे हे संपूर्ण काही तुम्ही यांची नावे ती तोंडपाठ ठेवूनच घ्या, कारण का कोणत्या परीक्षेमध्ये कोणत्या मंत्र्यासंबंधित प्रश्न येऊ शकतो हे सांगता येत नाही. कारण का चालू घडामोडी हा सर्वात महत्त्वपूर्ण टॉपिक असतो प्रत्येक सरळ सेवा भरती संदर्भातून, त्यामुळे हे तुम्हाला माहिती असणं अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर पाहू आपण संपूर्ण काही आता सविस्तर माहिती की नेमकं कोणतं पद जे आहे ते कोणत्या मंत्र्याकडे देण्यात आलेलं आहे. तर यात पाहू आपण सर्वात प्रथम जे आहे जे की देवेंद्र फडणवीस, जे की महाराष्ट्र राज्याचे जे काही नवीन नवनिर्वाचित मुख्यमंत्री आहेत, यांच्याकडे जी खाते आहेत ते आहेत गृह, ऊर्जा, विधी आणि न्याय ही संपूर्ण जी खाती आहेत जे मंत्रिमंडळामधले प्रमुख नेते आहेत. देवेंद्र फडणवीस हे आपले मुख्यमंत्री आहेत. त्यानंतर आहे एकनाथ शिंदे, यांच्याकडे नगरविकास आणि गृहनिर्माण ही खाते आहेत. त्यानंतर अजित पवार हे आहेत अर्थ आणि राज्य उत्पादन शुल्क मंत्री. तर हे जे दोन आहेत आपल्याला लाभलेले दोन उपमुख्यमंत्री आहेत आणि एक मुख्यमंत्री आहे, या प्रकारे आहे. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल विभाग देण्यात आलेला आहे. त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा विभाग आहे. त्यानंतर हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण हा विभाग देण्यात आलेला आहे. तर हे सर्व काही ज्या त्या डिपार्टमेंटचे प्रमुख आहेत, ज्या त्या विभागाचे प्रमुख आहेत, समजा यामधले आपल्याला सरळ सेवेची जाहिरात पाहायला मिळाली तर यांच्या संदर्भात एक ना एक प्रश्न परीक्षेमध्ये फिक्स आपल्याला विचारला जात असतो. त्यानंतर आहे चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय मंत्री म्हणून ही जी जबाबदारी आहे ती देण्यात आलेली आहे. त्यानंतर गिरीश महाजन यांच्याकडे आपत्ती व्यवस्थापन हे विभाग आहे. त्यानंतर गुलाबराव पाटील हे जे आहे जे की पाणी पुरवठा विभागाचे प्रमुख आहेत. त्यानंतर गणेश नाईक यांच्याकडे वन हा जो आहे तो विभाग देण्यात आलेला आहे. त्यानंतर दादाजी भुसे जे की शालेय शिक्षण मंत्री. त्यानंतर आहे संजय राठोड हे जे आहेत माती व पाणी परीक्षण विभागाचे प्रमुख आहेत. त्यानंतर धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न पुरवठा व ग्राहक संरक्षण हा जो आहे विभाग देण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे मंगलप्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास आणि रोजगार हा जो आहे विभाग देण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे उदय सामंत, उदय सामंत यांच्याकडे उद्योग व मराठी भाषा हा जो आहे जो की विभाग देण्यात आलेला आहे. त्यानंतर जो आहे पुढील जो आहेत आपले मंत्री ते आहेत जयकुमार जे के रावल यांच्याकडे विपणन आणि प्रोटोकॉल हा जो आहे विभाग देण्यात आलेला आहे. त्यानंतर पंकजा मुंडे जे की पर्यावरण बदल आणि पशुसंवर्धन मंत्री आहेत. त्यानंतर अतुल सावे जे काही OBC आणि दुग्ध विकास व अक्षय ऊर्जा या प्रकल्पाचे किंवा ह्या विभागाचे जे काही प्रमुख आहेत अतुल सावे. तर नावे थोडेफार काही नवीन देखील आहेत यामध्ये, त्यामुळे तुम्ही ते रिपीट वाचून लक्षात ठेवून घ्या, मात्र हे पाठच करून ठेवा. त्यानंतर अशोक उईके, जे की आदिवासी विकास मंत्रालयाचे मंत्री आहेत. त्यानंतर शंभूराजे देसाई, जे की पर्यटन, खाण व स्वातंत्र्य सैनिक यांचे प्रमुख आहेत. त्यानंतर योगेश कदम, जे की गृहराज्य शहर हे मंत्री आहेत. त्यानंतर आशिष शेलार, जे की माहिती व तंत्रज्ञान मंत्री आहेत. त्यानंतर आहे दत्तात्रेय भरणे, जे की क्रीडा, अल्पसंख्याक विकास व औकाफ याचे जे आहे जे थोडक्यात प्रमुख आहेत. त्यानंतर आदिती तटकरे, महिला व बाल विकास मंत्री. त्यानंतरचं आहे शिवेंद्र राजे भोसले, जे की सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे काही प्रमुख आहेत त्या विभागाचे. त्यानंतर आहे माणिकराव कोकाटे, जे की कृषी. त्यानंतरचं आहे जयकुमार मोरे, यांना गृहविकास आणि पंचायत राज हे खातं मिळालेलं आहे. त्यानंतर आहे नरहरी झिरवाळ, जे की अन्न व औषध प्रशासन, जे की आपली FDAची चालू आहे. तर FDAचे नवीन जे मंत्री आहेत नरहरी झिरवाळ, यावर FDAला प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे हे नाव तुम्ही पाठ करून ठेवा. त्यानंतर आहे जे की संजय सावकारे, जे की कापड. त्यानंतर आहे संजय शिरसाट, जे की सामाजिक न्याय मंत्री. त्यानंतर आहे प्रताप सरनाईक, जे काही वाहतूक मंत्री आहेत. त्यानंतर आहे भरत गोगावले, रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री. त्यानंतर मकरंद पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री. त्यानंतर आहे नितेश राणे, यांच्याकडे मत्स्य आणि बंधारे हा जो आहे खाते देण्यात आलेला आहे. त्यानंतर आकाश फुंडकर, जे काही कामगार मंत्री. त्यानंतर बाबासाहेब पाटील, जे काही सहकारचे आहेत. त्यानंतर आहे प्रकाश आबिटकर, आरोग्य आणि कुटुंब कल्याण. त्यानंतर आहे माधुरी मिसाळ, सामाजिक न्याय व वैद्यकीय शिक्षण. त्यानंतर आशिष जयस्वाल, अर्थ आणि नियोजन, विधी व न्याय. त्यानंतर आहे मेघना बोर्डीकर, सार्वजनिक आरोग्य, पाणी पुरवठा. त्यानंतर इंद्रिल नाईक, उच्च तंत्र शिक्षण आणि आदिवासी विकास. व त्यानंतर आहे पंकज भोयर, जे की गृहनिर्माण मंत्री म्हणून यांना पद देण्यात आलेलं आहे. तर हे सर्व जे काही मंत्री आहेत हे नवनिर्वाचित मंत्रिमंडळातील मंत्री आहेत आणि त्यांच्याकडे जे काही विभागाची जबाबदारी दिलेली आहे ती त्यांच्या जबाबदाऱ्या आहेत. तर हे संपूर्ण काही लेटेस्टनुसार जी माहिती आहे याची आपण PDF आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील उपलब्ध करून दिलेली आहे. तरी पण तुम्हाला परीक्षेपूर्वी ही संपूर्ण काही माहिती असणं अतिशय आवश्यक आहे, कारण का येत्या 30 तारखेपासून आपले अनेक विभागाचे सरळ सेवा भरतीचे पदे जे परीक्षा सुरू होत आहेत आणि अनेक विभागाचे जाहिराती देखील रखीत आहे ते देखील आता यायला सुरू होणार आहे. त्यामुळे आपल्याला आता जरी एखाद्या विभागाविषयी ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर आपण या या विभागाच्या प्रमुखाला आपण ईमेल्स किंवा आपल्या ट्विटर वॉरद्वारे यांच्यावर आक्षेप घेऊन आपण ते जे आहे प्रश्न आपण या ठिकाणी मांडू शकतो. तर ही काही संपूर्ण लेटेस्टची माहिती आहे ती तुम्ही सर्वजण पाठ करून ठेवा, येणाऱ्या सरळ सेवातून तुम्हाला ते महत्त्वपूर्ण असणारे आहे. तर भाऊ आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.